नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET 2025 यांची नोटिफिकेशन आलेली आहे आणि एक्झामची डेटसुद्धा आपल्याला सर्वांना माहिती असेल, 23 नोव्हेंबर 2025 रोजी TET परीक्षा होणार आहे मित्रांनो. ठीक आहे, आजच्या या सेशनमध्ये आपण पेपर 1साठी आणि पेपर 2साठी जो काही अतिशय महत्त्वाचा विषय आहे मानसशास्त्र, या विषयावरील आपण 30 प्रश्नांचा या ठिकाणी उत्तरासह स्पष्टीकरण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला डेली बेसिसवरती मानसशास्त्र आणि मराठी व्याकरणावरचे एकूण 60 प्रश्नांचं या ठिकाणी मी सराव करून घेणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, डेली व्हिडिओज तुम्हाला आपल्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. ठीक आहे, तर पाहूया प्रश्न आपल्याला कशा पद्धतीने परीक्षेला विचारले जातात. पहिलाच प्रश्न तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल मित्रांनो. प्रश्न असा आहे, शिकण्याची सर्वात प्रभावी पद्धत कोणती आहे, असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी केलेला आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असेल, तर शिक्षणाची सर्वात प्रभावी पद्धत कोणती असेल तर ती पद्धत असेल मित्रांनो पर्याय ब, समस्या समाधान आणि अन्वेषण, म्हणजेच आपण एक्सप्लोरेशन आपण या ठिकाणी याला म्हणणार आहोत. ओके, हे आपल्या प्रश्नाचे या ठिकाणी अचूक उत्तर असणार आहे. स्पष्टीकरणामध्ये पाहू शकता आपले डाऊट या ठिकाणी क्लिअर आपण या ठिकाणी करणार आहोत. तर पहा, समस्या समाधान आणि अन्वेषणामुळे विद्यार्थी सक्रियपणे सहभागी होतात. कशामुळे, तर त्यांचं प्रॉब्लेम सॉल्विंग आपण या ठिकाणी म्हणणार ही जी पद्धत आहे त्या पद्धतीमुळे आणि अन्वेषणामुळे विद्यार्थी जो आहे तो सक्रियपणे सहभागी होतो, ज्यामुळे संकल्पनाची सखोल समज विकसित होते. म्हणजेच त्यांचं जो आहे मित्रांनो संकल्पनाची जी सखोल समज आहे ते त्याची याच्यामुळे काय होते, विकसित होते. कशामुळे, तर समस्या समाधान आणि अन्वेषणामुळे. ओके, हे महत्त्वाचे पॉईंट आहे आणि आपल्याला परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचा आहे मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा पहा काय दिलेला आहे, बालकाच्या विकासांवर खालीलपैकी कोणत्या घटकांचा परिणाम होतो. जे बालकांचा विकास आहे मित्रांनो त्याच्यावरती कोणत्या घटकाचा परिणाम होतो असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी केलेला आहे. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असेल, तर पर्याय क, अनुवांशिक आणि पर्यावरण हे दोन्ही घटक, यालाच आपण म्हणतो मित्रांनो इन्व्हायरमेंट आणि हेरिडिटी, या दोन्ही घटकाचा परिणाम कशांवरती होतो, बालकांच्या विकासावर होतो. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे आणि आपण या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये डाऊट पण क्लिअर करणार आहोत. पहा, स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, बालकाचा विकास हा अनुवांशिक आणि पर्यावरणीय घटकांच्या परस्पर क्रियेचा परिणाम आहे. म्हणजेच काय, तर पहा, अनुवांशिक म्हणजे हेरिडिटी आणि पर्यावरण म्हणजे एन्व्हायरमेंट. हे लक्षात ठेवा, हे दोन्ही घटक अतिशय महत्त्वाचे आहे बालकांच्या विकासांवरती. ओके, त्यासाठी लक्षात ठेवा, महत्त्वाचे पॉईंट पण आपण या ठिकाणी बघत आहोत. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा पहा, समावेशक शिक्षण यालाच आपण इंग्रजीमध्ये म्हणणार इन्क्लुसिव्ह एज्युकेशन म्हणजे काय? मित्रांनो, समावेशक शिक्षण म्हणजे काय असणार आहे? तर आपल्या या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असेल तर पर्याय ब, सर्व प्रकारच्या विद्यार्थ्यांना एकत्र शिक्षण देणे म्हणजेच आपण त्याला म्हणणार समावेशक शिक्षण, इन्क्लुसिव्ह एज्युकेशन असे आपण या ठिकाणी म्हणणार. स्पष्टीकरणामध्ये पाहूया आपल्याला या ठिकाणी काय दिलेलं आहे. तर समावेशक शिक्षणाचा उद्देश सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या विविध गरजा आणि पार्श्वभूमी विचारात घेऊन एकाच छताखाली शिक्षण देणे हे आहे. पहा, महत्त्वाचा पॉईंट आहे आणि आपले डाऊट क्लिअर होते यामुळे. समावेशक शिक्षणाचा मेन उद्देश काय आहे? सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या विविध गरजा म्हणजे त्यांच्या गरजानुसार आणि पार्श्वभूमी विचारात घेऊन जर आपण एकाच छताखाली त्यांना शिक्षण दिलं तर त्यामुळे काय होतील, तर सर्व विद्यार्थ्यांचा विकास होईल. ओके, त्यांचा काय होईल, विकास होईल. त्यासाठीच आपल्याला या ठिकाणी महत्त्वाचे पॉईंट लक्षात ठेवायचे आहे आणि इम्पॉर्टंट क्वेश्चनसुद्धा आहे मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक चौथा पहा काय दिलेला आहे, बालकेंद्रित शिक्षण यालाच चाइल्ड सेंटर्ड एज्युकेशन आपण असे म्हणणार. बालकेंद्रित शिक्षण पद्धतीत शिक्षकाची भूमिका काय असते? पहा, बालकेंद्रित म्हणजे चाइल्ड सेंटर्ड एज्युकेशनची जी काही पद्धत आहे ती शिक्षकांची जी काही भूमिका आहे ती काय असते, याच्यामध्ये त्या शिक्षकाची भूमिका काय असते असा प्रश्न आपल्याला केलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क, सुगमकर्ता म्हणजेच आपण याला म्हणणार फॅसिलिटेटर आणि मार्गदर्शक. ओके, शिक्षकाची भूमिका बालकेंद्रित शिक्षणामध्ये काय असते तर सुगमकर्ता म्हणजेच फॅसिलिटेटर आणि मार्गदर्शक हे त्यांची महत्त्वाची भूमिका आहे मित्रांनो. कोणाची, तर शिक्षकाची. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये पाहूया. पहा काय दिलेलं आहे, सुगमकर्ता, फॅसिलिटेटर आणि मार्गदर्शक बालकेंद्रित शिक्षणामध्ये शिक्षक विद्यार्थ्यांच्या शिकण्याच्या प्रक्रियेला मदत करतो आणि मार्गदर्शन करतो. पहा, इम्पॉर्टंट पॉईंट आहे, बालकेंद्रित शिक्षणामध्ये शिक्षक विद्यार्थ्यांच्या शिकण्याच्या प्रक्रियेला मदत करतो आणि मार्गदर्शन करतो. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा पॉईंट आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक पाचवा पहा काय दिलेला आहे, पियाजे यांच्या मते विकासाची कोणती अवस्था तर्कसंगत विचार आणि अमूर्त संकल्पनाशी संबंधित आहे? पहा, जीन पियाजेच्या मते विकासाची कोणती जी अवस्था आहे ती तर्कसंगत विचार आणि अमूर्त संकल्पनाशी संबंधित आहे. या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क, औपचारिक क्रियात्मक अवस्था, यालाच आपण फॉर्मल ऑपरेशनल स्टेजेस म्हणतो. ओके, लक्षात ठेवा, हे फॉर्मल ऑपरेशनल स्टेजेसमध्ये येणार आहे. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये पहा, महत्त्वाचे पॉईंट आहे, या अवस्थेत व्यक्ती अमूर्त संकल्पना आणि तर्कसंगत विचार विकसित करते. पहा, तर्कसंगत म्हणजे लॉजिकल थिंकिंग याच्यामध्ये काय होते, विकसित होते. ठीक आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचा पॉईंट आहे.
त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा पहा काय दिलेला आहे. खालीलपैकी कोणते मूल्यमापन, मूल्यमापनला इंग्रजीमध्ये असेसमेंट म्हणायचं आहे, शिकण्याच्या प्रक्रियेत सतत केले जाते? <clears throat> पहा, महत्त्वाचा प्रश्न आहे. खालीलपैकी कोणते मूल्यमापन म्हणजे असेसमेंट शिकण्याच्या प्रक्रियेत सतत केले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क, रचनात्मक मूल्यमापन, यालाच आपण फॉर्मेटिव्ह असेसमेंट असे म्हणणार. ओके, स्पष्टीकरणामध्ये आपल्याला डाऊट क्लिअर करायचा आहे. पहा, रचनात्मक मूल्यमापन हे शिकण्याच्या प्रक्रियेत विद्यार्थ्याच्या प्रगतीचे निरीक्षण करण्यासाठी सतत केले जाते. पहा, रचनात्मक मूल्यमापन म्हणजे फॉर्मेटिव्ह असेसमेंट हे कशासाठी, तर शिकण्याच्या प्रक्रियेत विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे निरीक्षण करण्यासाठी सतत केले जाते. ओके, महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा पहा. वर्तणुकीच्या विकासासाठी सर्वात योग्य दृष्टिकोन कोणता आहे? वर्तणुकीच्या विकासासाठी सर्वात महत्त्वाचा जो आहे मित्रांनो या ठिकाणी दृष्टिकोन, तर ते कोणता असणार आहे? पर्याय अ, वर्तणूकवादी, म्हणजेच याला बिहेवियरिस्ट म्हणणार आपण. ओके, बिहेवियरिस्ट हे वर्तणुकीच्या विकासासाठी सर्वात योग्य दृष्टिकोन आहे. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. वर्तणूकवादी दृष्टिकोन वर्तन आणि प्रतिसादांवर लक्ष केंद्रित करतो. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न 8वा पहा काय दिलेला आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020, यालाच आपण शॉर्टमध्ये NEP म्हणणार. ओके, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी. ठीक आहे, याचा फुल फॉर्म आहे मित्रांनो राष्ट्रीय शिक्षण धोरण, यालाच इंग्रजीमध्ये NEP 2020 म्हणायचं आहे. NEPचा फुल फॉर्म आहे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020. ओके, नुसार शिक्षणाचा उद्देश काय आहे? राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 नुसार शिक्षणाचा काय उद्देश आहे? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क, सर्वांगीण विकास, हे या ठिकाणी याचा उद्देश आहे. ओके, राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020चा स्पष्टीकरणामध्ये डाऊट क्लिअर करू. पहा, NEP 2020 नुसार शिक्षणाचा उद्देश विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करणे आहे, ज्यात त्यांच्या वैचारिक आणि व्यावहारिक कौशल्ये समाविष्ट आहे. म्हणजे त्यांचा वैचारिक आणि व्यावहारिक हे जे काही कौशल्य आहे हे विकसित व्हायला पाहिजे. याच्यासाठी NEP 2020 हा जो शैक्षणिक धोरण आहे हे याच्यासाठी महत्त्वाचा आहे. ठीक आहे, राष्ट्रीय शिक्षण धोरण. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न मराठी व्याकरणावरचा दिलेला आहे. ठीक आहे, बघूया मराठी व्याकरणानुसार तो झाडावर चढला या वाक्यात झाडावर हे कोणत्या प्रकारचे क्रियाविशेषण आहे? आता या ठिकाणी एक शब्द दिलेला आहे या वाक्यामधलाच, झाडावर हे कोणत्या क्रियाविशेषण आहे असा आपल्याला या ठिकाणी प्रश्न केलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर मला वाटते सर्वांना माहिती असेल. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, स्थलवाचक क्रियाविशेषण. ओके, <coughs> कोणता आहे? स्थलवाचक क्रियाविशेषण. आणि याला दुसरा पण पर्याय आहे शब्दयोगी अव्यय म्हणून सुद्धा या ठिकाणी आपण याला म्हणू शकतो. काय तर शब्दयोगी अव्यय.
शब्दयोगी अव्यय. ठीक आहे, वर हे वर प्रत्यय लागला मूळ शब्दाला, झाड या शब्दाला वर हे प्रत्यय लागलं, त्यामुळे शब्दयोगी अव्यय सुद्धा या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. पण हे कोणत्या प्रकारचं क्रियाविशेषण आहे तर स्थलवाचक क्रियाविशेषण आहे. ठीक आहे, चला स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. <coughs> हे क्रियाविशेषण कोठे घडली हे दर्शवते म्हणजेच स्थळ. ओके, ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहायचा. ठीक आहे मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण दररोज आपण या ठिकाणी अशाच पद्धतीचे व्हिडिओज आपल्या या चॅनलवरती अपलोड करत आहोत मित्रांनो. ठीक आहे, चॅनल सबस्क्राईब केल्याने तुम्हाला जेव्हा आपण आपला क्लास यूट्यूबवरती अपलोड करेल तेव्हा लगेच तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. ठीक आहे, सोबतच तुम्हाला क्लासेसची PDF जर पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हायचं आहे, त्याची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत सुद्धा शेअर करायचा आहे. ठीक आहे, प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 10वा, मानवी शरीरात पाण्याची सर्वात जास्त गरज कोणत्या अवयवाला असते? पहा, विज्ञानावरचा प्रश्न आहे. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, मेंदू, ब्रेन याला सर्वात जास्त पाण्याची गरज असते. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये बघूया. पहा काय दिलेलं आहे, मेंदूमध्ये सुमारे 75% पाणी असते आणि तो शरीरातील सर्वात जास्त पाणी वापरणारा अवयव आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 11वा, पहा काय दिलेला आहे, खालीलपैकी कोणते गणित शिक्षणाचे उद्दिष्ट नाही? खालीलपैकी कोणते गणित शिक्षणाचे उद्दिष्ट नाही? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय असेल? पर्याय क, फक्त सूत्रांचे ज्ञान पाठ करणे हे गणित शिक्षणाचे उद्दिष्ट नाही. कारण या ठिकाणी काय होते तर आपण डायरेक्ट पाठांतर करतोय. ओके, पाठांतराला भर दिला जात नाही मित्रांनो. ठीक आहे, हे निगेटिव्ह वाक्य आहे. त्यासाठी सूत्रांवर काय सूत्रांचे ज्ञान पाठ करणे हे गणित शिक्षणाचे मुख्य उद्दिष्टे नाही, परंतु समस्या समाधान कौशल्य विकसित करणे हे गणित शिक्षणाचे उद्दिष्ट आहे. तर्कशुद्ध विचार विकसित करणे हे पण गणित शिक्षणाचे उद्दिष्ट आहे. अमूर्त विचार करण्याची क्षमता विकसित करणे हे पण गणित शिक्षणाचे मेन उद्दिष्टे आहे. ओके, हे लक्षात ठेवा तिन्ही मुद्दे. परंतु सूत्रांचे पाठ करणे हे मेन उद्दिष्ट नाही किंवा त्याला जास्त काही व्हॅल्यू किंवा वेटेज नाही. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये पाहू शकता, गणित शिक्षण केवळ सूत्रांचे ज्ञान पाठ करणे नाही, तर त्यामागील संकल्पना समजून घेणे हे महत्त्वाचं आहे. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, पहा काय दिलेला आहे, विज्ञानाच्या दृष्टीने प्रकाश संश्लेषण यालाच आपण फोटोसिंथेसिस म्हणणार, प्रक्रियेसाठी खालीलपैकी कोणता घटक आवश्यक नाही?
कोणता घटक आवश्यक नाही? पहा, निगेटिव्ह विचारलेला आहे, लक्षात ठेवा. या प्रश्नाचं उत्तर काय असेल? पर्याय क, ऑक्सिजन. ओके, प्रकाश संश्लेषणासाठी ऑक्सिजन या घटकाची गरज नाही. ठीक आहे, पहा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, ऑक्सिजन प्रकाश संश्लेषण प्रक्रियेत तयार होतो, तो आवश्यक नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा, पहा काय दिलेला आहे, बालकांमध्ये सृजनशीलता यालाच क्रिएटिव्हिटी म्हणतो आपण, विकसित करण्यासाठी शिक्षकांनी काय करायला पाहिजे? पहा, किंवा लहान मुलं आहे त्यांच्यामध्ये क्रिएटिव्हिटी विकसित करण्यासाठी शिक्षकांनी काय करायला पाहिजे? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, कल्पनाशक्ती आणि विचारांना प्रोत्साहन द्यायला पाहिजे. ठीक आहे, पर्याय ब आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. स्पष्टीकरणामध्ये बघू शकता काय दिलेलं आहे, कल्पनाशक्ती आणि विचारांना प्रोत्साहन दिल्याने विद्यार्थी नवीन कल्पना आणि उपाय शोधू शकतात. कशामुळे? तर कल्पनाशक्ती आणि विचारांना प्रोत्साहन दिल्यामुळे. ओके, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14वा, पहा काय दिलेला आहे, समाजातील विविधतेचा, यालाच डायव्हर्सिटी म्हणतो आपण, आदर करण्यासाठी शिक्षकाने काय करायला पाहिजे? समाजातील जी विविधता आहे, डायव्हर्सिटी आहे, याचा आदर करण्यासाठी शिक्षकांनी काय करायला पाहिजे? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय ब, विद्यार्थ्यांना त्यांच्या संस्कृती आणि पार्श्वभूमीचा आदर करायला शिकवावे. ओके, हे आपल्या प्रश्नाचे या ठिकाणी उत्तर असणार आहे. स्पष्टीकरणामध्ये बघू शकता आपल्याला या ठिकाणी काय दिलेलं आहे, विद्यार्थ्यांना त्यांच्या संस्कृती आणि पार्श्वभूमीचा आदर करायला शिकवल्याने ते इतरांचा पण आदर करतात. ओके, याच्यामुळे काय होते, ते इतरांचा पण आदर करायला शिकतील. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा, मानसिक आरोग्य यालाच मेंटल हेल्थ म्हणणार, चांगले राखण्यासाठी खालीलपैकी कोणते उपाय योग्य आहे? पहा, मेंटल हेल्थ हे चांगले राखण्यासाठी कोणते उपाय योग्य आहे असा प्रश्न आपल्याला केलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, शारीरिक व्यायाम आणि योग्य आहार याच्यामुळे काय होतील, मानसिक आरोग्य हे चांगले राहतील. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे, महत्त्वाचं आहे, शारीरिक व्यायाम आणि योग्य आहार मानसिक आरोग्यासाठी महत्त्वाचे आहे, कारण शरीर आणि मन यांच्यात संबंध असतो. काय असतो? शरीर आणि मन यांच्यात काय असतो? संबंध असतो. त्याच्यामुळे शारीरिक व्यायाम आणि योग्य आहार हे मानसिक आरोग्यासाठी महत्त्वाचे आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16वा, पहा काय दिलेला आहे, बालकांचे भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे इमोशनल इंटेलिजन्स म्हणणार आपण इंग्रजीमध्ये, विकसित करण्यासाठी शिक्षकांनी काय करायला पाहिजे? पहा, बालकांची भावनिक बुद्धिमत्ता ही जर विकसित करायची असेल तर शिक्षकांनी कोणते उपाय करायला पाहिजे? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय असेल? पर्याय ब, पहा, त्यांच्या भावना ओळखण्यास आणि त्यांना योग्य प्रकारे हाताळण्यास मदत करायला पाहिजे. ओके, स्पष्टीकरणामध्ये आपल्याला डाऊट क्लिअर करायचा आहे. पहा काय दिलेलं आहे, तर भावना ओळखण्यास आणि त्यांना योग्य प्रकारे हाताळण्यास मदत केल्याने त्यांची भावनिक बुद्धिमत्ता वाढेल. ओके, कशामुळे? तर भावना ओळखण्यास त्यांची जर आपण या ठिकाणी योग्य प्रकारे हाताळण्यास मदत केली तर त्यांची जी भावनिक बुद्धिमत्ता आहे ती विकसित होईल, त्यांच्या विकासामध्ये वाढ होईल. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न 17वा, बालकांमध्ये नैतिकता यालाच आपण मोलॅरिटी म्हणणार <coughs> विकसित करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा घटक कोणता आहे? बालकांमध्ये नैतिकता म्हणजे मोलॅरिटी विकसित जर करायची असेल तर सर्वात महत्त्वाचा घटक कोणता आहे? तर ते घटक आहे मित्रांनो पर्याय ब, नैतिक मूल्यांवर आधारित चर्चा आणि उदाहरणे. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे. नैतिक मूल्यांवर आधारित चर्चा आणि उदाहरणे मुलांमध्ये योग्य आणि अयोग्य, मुलांमध्ये योग्य आणि अयोग्य यांच्याबद्दल समज विकसित करतात. कशामुळे? तर नैतिक मूल्यांवर आधारित चर्चा आणि उदाहरण दिल्यामुळे. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न 18वा पहा काय दिलेला आहे. बालकांच्या सामाजिक विकासावर खालीलपैकी कोणत्या घटकांचा सर्वात कमी प्रभाव होतो किंवा परिणाम पडतो? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय असेल? पर्याय ड, शरीराची उंची. यामुळे काय होते, बालकांचा सामाजिक विकासावर कमी परिणाम होतो. ओके, परंतु कुटुंब याच्यामुळे बालकांच्या सामाजिक विकासावर सर्वात जास्त परिणाम पडतो. ओके, त्याच्यानंतर शाळा हे पण महत्त्वाचं आहे. सामाजिक आणि आर्थिक स्थिती हे पण अतिशय महत्त्वाचे आहे बालकांच्या सामाजिक विकासासाठी. ओके, पहा स्पष्टीकरणामध्ये आपले डाऊट क्लिअर करा. शरीराची उंची थेट सामाजिक विकासावर परिणाम करत नाही. <coughs> ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 19वा काय दिलेला आहे पहा. खालीलपैकी कोणता अहंकारी, यालाच इगोसेंट्रिक म्हणणार आपण, विचार नाही. खालीलपैकी कोणता अहंकारी यालाच इगोसेंट्रिक म्हणणार विचार नाही. तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय असेल? पर्याय ड, इतरांच्या भावना आणि गरजा समजून घेणे हे अहंकारी म्हणजे इगोसेंट्रिक विचार नाही. पण हे बाकीचे जे पर्याय आहे ते इगोसेंट्रिक विचार आहे. पहा, दुसऱ्याचे मत विचारात न घेणे हे इगोसेंट्रिक झालं म्हणजे अहंकारी झालं. त्याच्यानंतर फक्त स्वतःच्या दृष्टिकोनातून विचार करणे हे पण अहंकारी झालं आहे की नाही, इगोसेंट्रिक विचार झाला. त्याच्यानंतर स्वतःचे विचार इतरांवर लादणे हे पण अहंकारी विचार झाला. ओके, स्पष्टीकरणामध्ये आपल्याला डाऊट क्लिअर करायचा आहे. इतरांच्या भावना आणि गरजा समजूत घेणे, इतरांच्या भावना आणि गरजा समजून घेणे अहंकारी विचाराच्या विरुद्ध आहे. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा पॉईंट आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20वा, खालीलपैकी कोणता राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा म्हणजे NCF 2005चा एक भाग नाही? महत्त्वाचा आहे. पहा, या ठिकाणी एक भाग नाही असा म्हटलेला आहे, म्हणजे यापैकी 3 <coughs> भाग असणारे ऑप्शन असणार आहे आणि एक ऑप्शन भाग नसणारा असणार आहे. ठीक आहे, तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, शिकणे रटाळ करण्यावर भर देणे <coughs> हे राष्ट्रीय अभ्यासक्रमाचा आराखडा नाही. रटाळ म्हणजे काय, तर पाठांतरण करणे हे महत्त्वाचा भाग नाही. परंतु बाकीचे जे ऑप्शन आहे पहा, ज्ञान शाळेबाहेरील जीवनाशी जोडणे हे अतिशय महत्त्वाचा भाग आहे. राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखड्यामध्ये परीक्षा अधिक लवचिक करणे हे पण भाग आहे आणि अभ्यासक्रम पाठ्यपुस्तकांपुरता मर्यादित न ठेवणे हा सर्वात महत्त्वाचा NCF 2025चा एक भाग आहे. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा, आपल्याला डाऊट क्लिअर करायचा आहे. NCF 2005चा मुख्य उद्देश काय आहे? शिकणे सोपे करणे आणि आनंददायक बनवणे हे त्यांचा मुख्य उद्देश आहे. रटाळा नाही, म्हणजे पाठांतर करायचं नाही. ओके, पाठांतरवर जास्त केंद्रित करत नाही मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी शिकणे हे सोपं करणं आणि आनंददायक करणं हे NCF 2025चा मुख्य उद्देश आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर 21 नंबरचा प्रश्न असा आहे, गणित अध्यापनात आगमनात्मक पद्धत म्हणजे त्याला आपण म्हणणार इंडक्टिव्ह मेथड म्हणजे काय? आता आगमनात्मक पद्धत जर म्हटलं मित्रांनो तर काय करायचं आहे, तर कधीही लक्षात ठेवायचं आहे उदाहरणांकडून नियमाकडे. आता हे लक्षात कसे ठेवायचे? आगमनात्मक म्हटलं की उदाहरण म्हणायचं आहे. ओके, आणि निगमनात्मक जर म्हटलं, निगमनात्मक म्हणजे नि आलं त्याच्यामध्ये, मग नियमाकडून उदाहरणाकडे, हे झालं निगमनात्मक. निगमनात्मक पद्धतीवरून आपण आगमनात्मक पद्धतीचा उत्तर ॲक्युरेट काढू शकतो. ते कशा पद्धतीने? निगमनात्मक पद्धत म्हटलं की नि येतो त्याच्यामध्ये सुरुवातीला, म्हणजेच नियमाकडून उदाहरणाकडे, असं लक्षात ठेवा. आणि आगमनात्मक पद्धत म्हणजे उदाहरणाकडून नियमाकडे. ओके, हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर असणार आहे. स्पष्टीकरणामध्ये पहा, या पद्धतीत विद्यार्थी अनेक उदाहरणे पाहून स्वतःहून नियम तयार करतात. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न होता आणि IMP प्रश्न आहे. त्याच्यानंतर 22 नंबरचा प्रश्न असा आहे, भाषा शिक्षणात विचार कौशल्य, सॉरी पहा प्रश्न क्रमांक 22वा, भाषा शिक्षणात वाचन कौशल्य यालाच रीडिंग स्किल म्हणणार, विकसित करण्यासाठी सर्वात प्रभावी पद्धत कोणती आहे? पहा, रीडिंग स्किल विकसित जर करायची असेल तर कोणती सर्वात प्रभावी पद्धत आहे ते आपल्याला या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, मनोरंजक आणि विविध प्रकारचे साहित्य वाचायला देणे, याच्यामुळे काय होते, वाचन कौशल्य हे विकसित होते. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा, महत्त्वाचे पॉईंट असतील. मनोरंजक साहित्य वाचायला दिल्याने विद्यार्थ्यांची वाचनाची काय होते, आवड वाढते त्याच्यामुळे. ओके, वाचनाची आवड निर्माण होईल. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, पर्यावरण अभ्यास यालाच EVS म्हणणार, शिक्षणाचे उद्दिष्ट काय आहे? या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, पर्यावरणाबद्दल जागरूकता वाढवणे हे याचा मुख्य उद्दिष्ट आहे. ओके, पर्यावरण अभ्यासाचा. स्पष्टीकरणामध्ये पहा, महत्त्वाचे पॉईंट आहे. EVS शिक्षणाचे मुख्य उद्दिष्ट विद्यार्थ्यांना पर्यावरणाबद्दल जागरूक करणे आणि त्यांचे संरक्षण कसे करावे हे शिकवणे याचा मुख्य उद्दिष्ट आहे. ओके, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 24वा पहा काय दिलेला आहे, खालीलपैकी कोणते मूल्यमापन विद्यार्थ्यांच्या अध्ययन अडचणी यालाच लर्निंग डिफिकल्टीज म्हणणार आपण, ओळखण्यासाठी वापरले जाते?
या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, निदानात्मक मूल्यमापन, यालाच डायग्नोस्टिक असेसमेंट म्हणणार. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे, IMP प्रश्न आहे, परीक्षेला येऊ शकतो. तर स्पष्टीकरणामध्ये पहा, निगमनात्मक मूल्यमापन हे विद्यार्थ्यांच्या अध्ययन अडचणी आणि कमतरता ओळखण्यासाठी केले जाते. हे निदानात्मक जे मूल्यमापन आहे हे कशासाठी, तर विद्यार्थ्यांचे जे अध्ययनात अडचणी येतो आणि त्यांची जी कमतरता आहे ती ओळखण्यासाठी निदानात्मक मूल्यमापन याचा वापर या पद्धतीचा उपयोग केला जातो. ओके, त्याच्यानंतर 25 नंबरचा प्रश्न असा आहे, बालकांच्या शारीरिक विकासावर खालीलपैकी कोणत्या घटकांचा थेट परिणाम होतो? पहा, बालकांचा जो शारीरिक विकास आहे तर कोणत्या घटकामुळे त्यांच्या शारीरिक विकासावर थेट परिणाम करतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क, पौष्टिक आहार आणि व्यायाम हा थेट परिणाम बालकांच्या शारीरिक विकासावर करतो. ओके, स्पष्टीकरणामध्ये डाऊट क्लिअर करायचा आहे. पौष्टिक आहार हे व्यायामाचा थेट शारीरिक विकासावर परिणाम करतो. ओके, अशा पद्धतीने आपण 25 प्रश्न पाहिले. 25 पैकी किती प्रश्नाचे ॲक्युरेट उत्तर तुम्हाला देता आले हे कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला हे याची पण प्रतिक्रिया तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर अशाच पद्धतीचे दररोज नवनवीन व्हिडिओज जर पाहायचे असेल किंवा अशाच पद्धतीने जर तुम्हाला शिकायचे असतील तर आपल्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, कारण येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन त्याच्यामुळे लगेचच तुम्हाला मिळून जाईल. ओके, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा. तुम्हाला या क्लासेसची PDF जर हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण टेलिग्राम ग्रुपची लिंक त्या ठिकाणी दिली आहे. टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला या क्लासेसची PDF मिळून जाईल. ओके मित्रांनो, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. Thank you so much.